नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी राम वाणी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या कार्यक्रमामध्ये संत आणि लोककलावंतांची वाणी म्हणजेच maharashtrachi lokgaani पर्व 2 मध्ये. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्यांचा भाव जाणून माणसातलं माणूस पण जागरूक ठेवणे हीच आत्म्याची आणि मनाची शुद्धी आहे. आणि अशाच सुंदर जागेवर ईश्वराचं वास्तव्य असतं. ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. एका जनार्दनी नाही यातायाती, सुखाची विश्रांती हरी संगे. या संसारात जन्म घेऊन भक्तीचं सोंग करून देव प्राप्त होत नाही, तर माणसा माणसामध्ये प्रत्येक जीवामध्ये दैवत्व बघत चला. deh devache mandir आत आत्मा तो ईश्वर. या देहाला आचाराने विचाराने शुद्ध ठेवणे हेच महत्वाचे आहे, कारण हे देहच ईश्वराचे मंदिर आहे. आणि हाच abhang आपल्या समोर सादर करण्यासाठी येत आहेत हरिभक्त पारायणी shankar maharaj giri आणि त्यांचे सहकारी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. deh devache mandir, आ deh devache mandir, आ deh devache mandir. आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर. जशी उसात हो साखर, जशी उसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर, तसा देहात हो ईश्वर, तसा देहात हो ईश्वर, तसा देहात हो ईश्वर.
जसे दुधामध्ये लोणी, जसे दुधामध्ये लोणी, तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी. देव देहात देहात, आ देव देहात देहात, का हो जाता देवळात, का हो जाता देवळात, का हो जाता देवळात, का हो जाता देवळात. तुका सांगे मूढ जना, तुका सांगे आ ना आ आ आ आ, तुका सांगे मूढ जना, गमपनी सानि ध प ध म प ग म ग रे सा सा नि सा ग म प प म ग म प नि सा नि ध प म प ध ध प म प ग म म ग रे सा रे रे सा रे नि सा ग म प म ग म प नि सा प म ग म प नि सा प म ग म प नि सा. तुका सांगे मूढ जना, आ तुका सांगे मूढ जना, देही देव का पाहना, देही देव का deh devache mandir, deh devache mandir. आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर, deh devache mandir, deh devache mandir, deh devache mandir, देवाचे मंदिर, देवाचे मंदिर.
वा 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 वा, सुंदर सुंदर. जणू पंढरीच्या वारीतच उभा आहे असंच वाटलं मला. आपल्या कामात, आपल्या आचरणात केवळ निर्मळ मन आणि प्रसन्न भाव ठेवून जगत राहा. हरी तिथेच उभा आहे. मंडळी, shankar maharaj giri आणि त्यांनी गायलेला abhang तुम्हाला कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तेव्हा अशाच नवनवीन कला प्रकार ऐकण्यासाठी आजच शाहीर रामानंद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या महाराष्ट्राच्या लोककलेचा. आणि पाहत रहा संत आणि लोककलावंतांची वाणी म्हणजेच maharashtrachi lokgaani आपल्या शाहीर रामानंद यूट्यूब चॅनलवर.
deh devache mandir, deh devache mandir, deh devache mandir. आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर.